नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी संकेत पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत एका विशिष्ट ठिकाणी. अर्थात सगळीकडे फिरून चालत ना आपल्याला, थोडं घरात सुद्धा बघावं लागतं. म्हणजे आज थोडंसं शॉपिंग करायला जाणार आहे डीमार्टमध्ये. सो आणि हा अर्थात मी एकटा नसणार आहे, माझा पार्टनर सुद्धा असणार आहे. So
Hi.
hi
Hi, good morning. Stay tune.
good okay. So तुम्ही बघू शकता माझ्या मागेच उभा आहे. हा दिसतोय तुम्हाला? हा सो तो असं सुद्धा म्हणाला hi good morning. So good morning बाबू. आणि आपण आज जाणार आहोत डीमार्टला. कदाचित तुला आयडिया नसेल पण ठीक आहे, आपण जा तोपर्यंत. काय बाबू तोपर्यंत okay, stay tune, bye.
Stay tune.
So आत्ता जस्ट ब्रश झालेला आहे मित्रांनो आणि पाणी तापत ठेवलेलं आहे. तोपर्यंत बघूयात की आमचा बाबू काय करतोय. काय बाबू काय करतोय? ब्रश.
Brush करतो, ब्रश.
मम्मी गेली. ओके, पाणी तापवलंयस? ओतायचं असेल तर मला बोलव, ठीक आहे. सो तुम्ही त्याची एक्साइटमेंट बघू शकता मित्रांनो. हा आहे स्वरूपताईचं घर आहे आमच्या मागे, बघू शकता. बाबू एक्सायटेड आहे, लगेच बोलल्या बोलल्या ब्रश करायला लागला. आता त्याला शीला जायचंय. पटकन बाबू शीला जाऊन ये, ठीक आहे. आंघोळ कर आणि आपण पटकन निघूया. तोपर्यंत काय बाबू, थांबा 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 थांबा, ब्रश आहे.
Stay tune.
हा काय बाबू?
Stay tune.
Okay, तोपर्यंत stay tune, bye.
Bye.
So guys, आपण आता आपली आंघोळी झाले, जस्ट चहा नाश्ता करतोय आणि हा म्हणजे थोड्याच वेळात निघत.
झाली काय तयारी?
अरे यार माझा भाऊ नाही भाई, आत्ताच जस्ट,
काय झाली काय? काय आलं? माझी झाली, तुझी नाही झाली.
अरे आत्ताच जस्ट चहा पितोय आणि बस झालं, फक्त चहा पितोय आणि निघूयात मग आपण. म्हणजे आपल्या भावाची एक्साइटमेंट आपल्या ब्लॉगमध्ये, बस इकडे आपल्या ब्लॉगमध्ये येण्याची एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही. सो मी आत्ताच जस्ट आंघोळ केली आणि रेस्टरूमला जाऊन आलो. चहा पितोय तेवढंच आमचा बाबू रेडी होऊन, म्हणजे बाबू
रेडी झालं सगळं तयार.
आंघोळी झाले, चहा झाले.
हा, सगळं झालं.
सो तुम्ही त्याची एक्साइटमेंट बघू शकता ब्लॉगमध्ये येण्यासाठी. तोपर्यंत काय बाबू,
Stay tune.
चल चलो. सो गाईज, तयारी झालेली आहे, आपण निघूयात आणि वेळ झाली आता अकरा. सो निघूयात आपण, बघूयात बाबूची तयारी झालीत की नाही. ठीक आहे, चलो चलो. सो लॉक आत्ताच जस्ट केला आणि बघूयात बाबूची तयारी झालेली की नाही. काय करतोय?
तू पण घातला
हो माझा ऑल टाईमचा आहेच. चल लवकर बाबू, अकरा वाजलेत. बाबू आमचा वॉच घालतोय आणि then आम्ही let it go for the DMart shopping. कुठे?
डीमार्ट शॉप.
आमच्या बाबूकडे खूप सारा टॅलेंट आहे.
हे आणि एक दाखव,
सो आपण बघूयात गाईस.
एक आणि दाखव.
वा, ही एक.
त्याने तुझं इतकं ड्रॉइंग इतकं सॉलिड आहे विथ कलरिंग, म्हणजे अर्थातच सी इंडिया टीम.
आणि एक पेनाने काढली.
हे सगळं आमच्या ताईची कमाल आहे. ताईकडून हे त्याच्याकडे आलंय.
बर.
अजून एक काढलंय मिळतोय कुठे भाई, एक नंबर ना दादा. जय शिवराय मित्रांनो. हे आमच्या बाबूने सगळं बारकाईने, म्हणजे महाराजांचा फेस असो किंवा झेंडा असो, हे सगळं त्याने बारकाईने काढलंय. हे सगळं स्वरूपा ताईकडे होतं आधी टॅलेंट आणि ताईकडून आमच्या बाबूमध्ये आलाय. सो आमचा तसा बाबू एक्सायटेड आहेतच. चलो सर, let go. बाबू, झाली तयारी?
हा,
आता आपण बघितलंय, बघितल्याप्रमाणे निघूयात.
चलो.
त्याची ड्रॉइंग बघितली आणि आता कुठे State येऊन.
स्टेट you.
सो जस्ट आता निघालोय आम्ही. भाऊ गेलाय चावी द्यायला वहिनींकडे, रुपेशकडे. सो बघूया कुठे राहिला बाबू. चल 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 चल, सावकाश पडशील. सो चलो गाईस, निघालो आपण आता. सो मित्रांनो, हे ऑल टाईमचं माझं फेवरेट लोकेशन तुम्हाला मी सांगितलेलं. सो आता आम्ही चालतोय, बघू शकता तुम्ही. आता आम्ही चालतोय, त्याच्यानंतर थोड्याच वेळात गाडीजवळ पोहोचू, पार्किंगजवळ पोहोचू. मग आम्ही गाडीने कुठे भाऊ जाणार आहे?
हा,
गाडीने कुठे जाणार? DMart, shopping with DMart. So चलो
शॉपिंग
सो चलो गाईज, लेटेस्ट आता आम्ही पोहोचलेलो आहे. सो
बाय.
सो भेटू आतमध्ये. चलो. आमचा बाबू, हाय.
हाय,
आमचा बाबू गाडी चालवतोय. गाडी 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 गाडी.
आम्ही डीमार्ट मध्ये आलेलो आहे.
आणि काय करतोय? शॉपिंग करतोय बाबू. आमची फोर व्हीलर चालवतोय विदाऊट लायसन. सो तुम्ही बघू शकता.
अजून तूप गेल्याच, अजून आमचा पूर्ण ट्रे फुल झालाय. आता सामान कसं राहील ते आम्हाला नाही माहित.
आम्ही दोन कॅन घेतलेत आणि दोन कॅनमध्ये आमची गाडी फुल झाले. सो आता बघू कसं काय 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 करायचं. <laughs> ये.
हे ना झालं.
टाक. एवढी सगळी मेहनत करतोय बाबू आमच्यासाठी. चल प्रेस कर फर्स्ट फ्लोर.
हा ना.
हां फर्स्ट फ्लोर. आता आमचं सगळं घरातलं राशन पाणी साबण वगैरे सगळं भरून झालेलं आहे. आता थोडं गारमेंट सेक्शन त्याच्याकडे जाणार आहोत. बाबू काय मग मजा येते शॉपिंगला?
हा हा लय मजा.
चला आपला फ्लोर आला, चल गाडी मागे घे, चल.
काय पाहिजे
मग हा सेक्शन माझा ऑल टाईम मला फेवरेटच आहेत. इथे मेनी ऑफ कार आहेत आणि गन्स, गाड्या, ट्रॅक्टर. सो हा ऑल टाईमवाला फेवरेट पार्ट आहे. काय बोलतो बाबू, हा ऑल टाईम तुला आवडतो हा पार्ट का?
हा नाही, हा घोडा पण नाही.
मग काय आवडतं?
हा मीडियम आवडतो, मीडियम.
आता शॉपिंग तर झालं बाबू, लेफ्टला शॉपिंग तर झालं. हे इकडचं गोडाऊन आहे, गोडाऊन पाहू शकता, इकडचं गोडाऊन आहे. आता आम्ही रेस्टरूमला जातो आणि मग बिलिंग करतो. हो आमची शॉपिंग करून झाले आणि थोडं रेस्टरूमला पण जाऊन आलं. आता जस्ट नाव बिलिंग करूयात आणि आपण कुठे जाणार आहे बाबू? घरी.
घरी, डायरेक्ट घरी.
व्हॉट्सअप घरी. मजा आले काय बोलतो, खरंच मजा आले.
हा खरं.
चलो तोपर्यंत आपण बिलिंग करूया आता परत आणि पुढे घरी जाऊयात. So bye. So finally shopping झाले आणि आता आपण चाललोय घरी. हा हे पण आहेत थोडं. <laughs> सो आपण घरी चाललोय आता. Let us see, checkout करू आणि घरी जाऊ. व्हॉट्सअप बाबू, इथून जायचं आहे.
बाबू thank you thank you. चल तर आता आपण सामान पॅक करूयात, गाडीवरती ठेवूयात आपला आणि आपण आपल्या घरी जाऊया.
आता आम्ही घरी चाललो, बाय.
चलो.
आता थोड्या वेळात मिळूया.
ओके. सो आता आम्ही ऑन the way चाललो आहे, गाडीवर आहे आणि एक शॉर्टकट रस्ता आमच्या इथून, त्या रूटने आम्ही डिरेक्टली घरी चाललो आहे. आमच्याकडे खूप सारं सामान आहे, त्यामुळे व्हिडिओ काढायला मिळत नाही, बॅलन्स होत नाही गाडी. सो आपण भेटू आणि ब्लॉग एंड करू. भाऊ बाय.
बाय.
हा पकडून राहा, साईड हो, साईड लागेल. चल बंद कर. Gym gym. आता ह्याला जसं समजलं मी ब्लॉगिंग करतोय तसं अरे संकुमा संकुमा संकुमा, आणि आमचा हा छोटा पार्टनर ऑल टाईम प्रमाणे. सो हा बाबू तर माझ्यासोबत होता, तुम्हाला माहिती आहे पूर्ण व्हिडिओ बघितल्याप्रमाणे. हा मागचा mini blogger Rushil, the mini blogger. जय श्रीराम मित्रांनो, जय श्रीराम. त्याला कळालं तसं की मी ब्लॉगिंग स्टार्ट केले तसं ना संकू काका मी पण आणतो मी पण आणतो, पण ठीक आहे त्याला पण घेऊ आपण आपल्या ब्लॉगमध्ये. आणि स्टे ट्यून. आता वेळ झाले, आम्ही जस्ट घरी पोहोचलोय, वेळ झाले आता ब्लॉग एंड करायची, खूप थकलोय. तुम्ही सामान बघू शकता मित्रांनो, हे खूप सारं असं वाटतं की कोण गावाला चाललंय की काय. सो आता सामान पटपट घरात ठेवू आणि पटकन ब्लॉग एंड करू, ठीक आहे. चलो चल. सो मित्रांनो आम्ही एक एक करून सामान आता आतमध्ये घेतोय आणि हे काय ऐकत नाहीत, म्हणजे ब्लॉग येणार म्हणजे आम्हाला पण यायचंच आहे आतमध्ये.
नाही ऐकणार.
सो सामान आतमध्ये वेट वेट सामान आतमध्ये ठेवलंय मित्रांनो, खूप सारं गरम झालं. सो असंच ब्लॉगिंग करता करता ह्यांच्याकडून मी कामं करून घेऊ शकतो, पण मी सेल्फिश नाही. सो आपण बघू शकता, वेट मला कॅमेरा घेऊ दे. सो आपण बघू शकता हे दोन माझे पार्टनर, हे खूप सारं आमचं सामान आहे. आता सामान आपण व्यवस्थित स्टोअर करूयात, सामान आपण व्यवस्थित स्टोअर करूयात आणि आपण ब्लॉग एंड करूयात. हा हा या मागच्याची तडजोड बघू शकता तुम्ही.
आता मिळूया पुढच्या ब्लॉगला.
आता मिळूया पुढच्या ब्लॉगला. हा म्हणजे याला पुढच्या ब्लॉग मध्ये सुद्धा यायचं आहे. कुठे गेला बाबू? ह्या साईडला ये, अजून बाकी आहे. ये ऋषील, ऋषील बोलतोय मी आलो तुझ्या ब्लॉग मध्ये, तर माझ्या ब्लॉगचं प्रमोशन वगैरे नाही होणार, तरी पण आपण त्याला घेऊयात, जाऊ दे, आपलाच भाऊ आहे. सो त्याच्या पण चॅनलला फॉलो करा आणि माझ्या पण चॅनलला फॉलो करा. दोघांच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब, भाऊ काय करा, like subscribe and follow.
follow.
जो नेक्स्ट व्लॉग साठी स्टे ट्यून. तोपर्यंत बाय. हा आणि आपल्या दादाचं काय, तोपर्यंत नाही, तोपर्यंत जय श्रीराम, तोपर्यंत तोपर्यंत चला भेटूया, बाय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.